एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त आज जळगावातील पोलीस कवायत मैदान येथे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण करण्यात आले यावेळी कामगार दिनानिमित्त व महाराष्ट्र दिनानिमित्त जिल्हावासियांना मंत्री गुलाबराव पाटील यांनी शुभेच्छा दिल्या याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते पोलीस उपअधीक्षक संदीप गावित आदींची या प्रसंगी उपस्थिती होती आज एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त जळगावातील पोलीस कवायत मैदान येथे सकाळी नऊ वाजता या प्रसंगी ध्वजारोहण सोळा व पोलिसांचे पथसंचलन या प्रसंगी पार पडले या संदर्भात मंत्री गुलाबराव पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे पालकमंत्री आपल्याला खूप शुभेच्छा देतो आपल्या महाराष्ट्राच्या राज्य स्थापनेचा पासष्ट वर्धा दिनानिमित्त उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक ज्येष्ठ नागरिक लोकप्रतिनिधी अधिकारी कर्मचारी पत्रकार विद्यार्थी मित्र कामगार आणि बंधू भगिनींना आपल्या महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या या ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना मी मला अभिवादन करतो आपल्या महाराष्ट्राच्या राज्याला ऐतिहासिक सांस्कृतिक सामाजिक वारसा मोठा आहे देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आणि त्यानंतर देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्राने हिरिरे सहभाग घेतला आहे प्राचीन संस्कृतीचा वारसा जपण्याचा आपल्या महाराष्ट्राच्या राज्याचे महत्वपूर्ण योगदान आहे महाराष्ट्राचा धार्मिक सामाजिक सुधारणेचा इतिहास प्रेरणादायी असून राज्याचे विविधी भावविश्व तक्क करणारे आहे महाराष्ट्र ही संत महंत मुनीची जशी भूमी आहे तशीच ती शूद्रांची भूमी आहे या भूमीला परा पराक्रमाची त्यागाची आणि देशप्रेमाची परंपरा लाभलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज थोर समाजक सुधारक महात्मा ज्योतिबा फुले सामाजिक समतेचा पाया असणारे छत्रपती शाहू महाराज भारताला लोकशाहीचं देणं देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व थोर राष्ट्र नेत्याच्या विचारांचा वारसा जपणारे आपले महाराष्ट्र राज्य आहे जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा एकवी राजा बडे यांचे गीत आता राज्याचे गीत झाले आहे विशेष म्हणजे हे गीत ज्यांनी घराघरापर्यंत पोहोचले देश आहे साबळे यांची यंदा जन्मशताब्दी वर्ष आहे यानिमित्त विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे गेल्या पासष्ट वर्षाच्या आपल्या महाराष्ट्र राज्याने वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात आघाडी घेतली आहे एवढेच नव्हे तर आपल्या राज्याचे अनेक पथदर्शी योद्धा केवळ महाराष्ट्र राज्यालाच नाही तर देशाला सुद्धा दिल्या आहेत राज्याच्या विकासामध्ये आपल्या पूर्वजांनी दिलेले योगदान आणि वैभवशाली इतिहास जपद प्रगतीचे नव शिखरेक्रांत करण्याचा महाराष्ट्र का दिनाचा कामगार दिनाच्या निमित्त करूया उपस्थित आपल्या सर्वांना जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मी महाराष्ट्र दिनाच्या कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र